दीड दिवसाच्या बाप्पांचे भावपूर्ण विसर्जन. गणेशोत्सव 2024ला उत्साहात सुरुवात झाल्यानंतर काल दीड दिवसांच्या बाप्पांना भावपूर्ण नयनांनी निरोप देण्यात आला. ठाणे पोलीस आयुक्तालयात 42,063 मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. ठाण्यात तलावपाळी येथे दीड दिवसांच्या गणपतीला भक्तिभावाने निरोप देण्यात आला. काही गणपती बाप्पांचे विसर्जन रिक्षातून, पायी मिरवणूक काढून, हातगाडीवरून तसेच चारचाकी वाहनातून तलावपाळी परिसरात ढोल ताशांच्या गजरात करण्यात येत होते. तलावपाळीच्या परिसरात गणपती बाप्पाची आरती घेण्यात येत होती. तसेच गणपती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची सोय ठाणे महानगरपालिकेतर्फे करण्यात आली होती. याच कृत्रिम तलावात भाविक गणरायाचे विसर्जन करण्यासाठी महापालिकेच्या नियमांनुसार स्वयंसेवकांच्या हातून विसर्जन करत होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात परिसर दुमदुमला होता.
गणपती आले तेव्हा बरं वाटतं खूप, पण ते दीड दिवसाचे गणपती मला मला कधी कधी असं वाटतं की गणपती म्हणजे दीड दिवसाचे कधी येतात कधी जातात कळतच नाही. नंतर पण वर्षभर वाट बघावी लागते, म्हणून त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं कधी कधी गणपतींना विसर्जन करण्यासाठी. आता परत पुढच्या वर्षी येणार आहे गणपती, परत आम्ही त्याची तयारी करू.
एकंदरीत हा प्रवास खूप चांगला होता. फर्स्ट इयर आहे माझ्या मित्राचं गणपतीचं, सो त्यांनी खूप इच्छेने आणि श्रद्धेपूर्वक हे सगळं केलं. या दीड दिवसाच्या प्रवासात कसे दिवस गेले समजलं नाही. गणपती बाप्पा आले आणि कधी गेले या गोष्टीचं खूप दुःख वाटतं. अजून थोडे दिवस राहिले असते तर चांगलं वाटलं असतं. घरचं वातावरण खूप चांगलं झालं, मित्र परिवार सगळे एकत्र जमले. फर्स्ट इयर असल्यामुळे थोडंसं काही चुका झाल्या असतील, त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो गणपती बाप्पाची. पण दरवर्षी असंच यावं, थोडे दिवस जास्ती जावे गणपती बाप्पासोबत, हीच आमची इच्छा. बोला गणपती बाप्पा.
माझा हे पहिला वर्ष हे माझ्या स्वतःसाठी आहे, पण मी गेल्या 10-15 वर्षापासून याच्या घरी जातो आणि याच्या घरच्याच गणपतीला आम्ही आमचाच गणपती समजून आम्ही साजरा केला तो सण. तो एक तो इमोशनल जो बॉन्ड होता तो एका घरापासून दुसऱ्या घरात आणण्याचं ते एक आम्हाला खूप म्हणजे एक आता अजून एक परिवार वाढला, परिवार सदस्य वाढला असं ते काय ते आमच्यासाठी गणपती बाप्पा. त्यांना म्हणजे शेवटच्या दिवस त्यांना विसर्जन करताना जे दुःख आहे ते वाटतंच, म्हणजे असं वाटतं, पण पुढच्या वर्षी लवकर येतील हीच अपेक्षा आहे सर्वांची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
Bureau report, Janadesh.